Federalism, भारतीय राज्य घटना, संघराज्य व्यवस्था या संदर्भाचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. संघराज्य, सत्तेचं विकेंद्रीकरण, केंद्र आणि राज्य, decentralisation of power, decentralisation of power. तर सत्तेचं जे पूर्ण केंद्रीकरण आहे याच्या विरोध, याच्या उलट म्हणजेच डिसेंट्रलायझेशन ऑफ पॉवर, सत्तेचं विकेंद्रीकरण. संघराज्य याच्यामध्ये काय केलेलं असतं, सत्तेचं केंद्रीकरण करण्याऐवजी सत्तेचं विकेंद्रीकरण केलेलं असतं. म्हणून संपूर्ण सत्तेचे केंद्रीकरण या संकल्पनेच्या विरुद्ध सत्ता विकेंद्रीकरणाच्या तत्वाचा उदय झाला. खूप काळ असाच विचार होता की सत्ता एकाच ठिकाणी किंवा एकाच गटाकडे राहावी, सेंट्रलाइज्ड पॉवर. राजाच्या हातामध्ये काय होती, सत्ता केंद्रित असायची. एका गटाकडे, एका समूहाकडे किंवा राजाकडे सत्ता ही केंद्रित असायची. आणि मग आपण त्याला काय म्हणायचं की एकाच व्यक्तीच्या हातामध्ये केंद्रित असलेली, बरोबर, व्यक्तिनिष्ठ व्यवस्था. इथं मात्र सत्तेच्या विकेंद्रीकरणाच्या विरोधामध्ये, म्हणजे त्याच्या अगेन्स्ट कोणती आहे, तर ही सत्ता विकेंद्रीकरण. जसं केंद्र आणि राज्य याच्यामध्ये सत्तेचं काय झालेलं आहे, विकेंद्रीकरण झालेलं आहे, डिवायडेशन ऑफ पॉवर, बरोबर. म्हणून सत्तेचे पूर्ण केंद्रीकरण याच्या विरुद्ध कॉन्सेप्ट आहे ती म्हणजे सत्तेचं विकेंद्रीकरण. भारतामध्ये जर आपण पाहिलं, भारतामध्ये संघराज्य व्यवस्था आहे, पण या संघराज्य व्यवस्थेमध्ये इंडियन फेडरेशन मध्ये किंवा इंडियन फेडरलिझम मध्ये पॉवर काय केलेलं आहे, Dividation of power, decentralisation of power between centre, state and local government. याच्यामध्ये सत्तेचं काय केलेलं आहे, विकेंद्रीकरण करण्यात आलेलं आहे. भारतीय संघराज्यामध्ये जर आपण पाहिलं, केंद्र सरकार, राज्य सरकार, स्थानिक शासन याच्यामध्ये सत्तेचं विकेंद्रीकरण केलेलं आपल्याला दिसून येतं. म्हणून सत्तेचं पूर्ण केंद्रीकरण या संकल्पनेच्या विरुद्ध सत्ता विकेंद्रीकरणाच्या तत्वाचा उदय झाला. खूप काळ असाच विचार होता की सत्ता एकाच ठिकाणी व काही लोक किंवा गटाकडे राहावी. जर सत्ता विकेंद्रित असेल तर निर्णय प्रक्रिया ही कशी बनेल, वेळ खाऊ बनेल. पॉवर डिवायडेशन, पॉवर जर आपण विभाजित केली, डिसेंट्रलाइज केली तर ती प्रोसेस काय होईल, वेळ खाऊ असेल. म्हणून शक्यतो ती केंद्रितच असायची. परंतु लोकशाहीचा जेव्हा उदय झाला, डेमोक्रेटिक सिस्टम, इन डेमोक्रेटिक सिस्टम, लोकशाही व्यवस्थेमध्ये सत्ता ही लोकांपर्यंत विकेंद्रित झाली पाहिजे.
Dividation of power top to bottom, वर पासून खालपर्यंत, अगदी शेवटच्या माणसापर्यंत. लोकशाहीमध्ये निर्णय प्रक्रियेत अगदी शेवटच्या माणसाचा सुद्धा सक्रिय सहभाग असला पाहिजे. एखादी निर्णय प्रक्रिया किंवा एखादा निर्णय निर्धारित करत असताना making decision, decision making process, या डिसिजन मेकिंग प्रोसेसमध्ये अगदी शेवटच्या माणसाचा सुद्धा सक्रिय सहभाग असणे, Decentralization of power in democracy. डेमोक्रेसीमध्ये लोकशाहीचं विकेंद्रीकरण अपेक्षित असतं आणि या निर्णय निर्धारण प्रक्रियेमध्ये अगदी शेवटच्या टप्प्यावरती असलेला सुद्धा माणूस, जनता, लोक त्याच्यामध्ये सक्रिय असले पाहिजेत. That is called Antyodaya. अंत्योदयाची संकल्पना. अंत्योदय म्हणजे शेवटच्या टप्प्यावरती असलेल्या माणसाचा उदय, त्या शेवटच्या अगदी शेवटच्या थरामध्ये असलेला जो कोणी माणूस असेल त्याचा सुद्धा निर्णय निर्धारण प्रक्रियेमध्ये सक्रिय सहभाग असला पाहिजे. शेवटचा अगदी टॉप टू बॉटम, वर पासून खालपर्यंत, शेवटच्या टप्प्यामध्ये म्हणजे अगदी शेवटचा म्हणजे गाव खेड्यामध्ये असलेला माणूस सुद्धा, अगदी खेडेगावातला माणूस सुद्धा निर्णय निर्धारण प्रक्रियेमध्ये सहभागी असला पाहिजे. म्हणून स्थानिक स्वराज्य संस्था, पंचायत राज व्यवस्था, पंचायत राज व्यवस्था, केंद्र सरकार, राज्य सरकार आणि पुढे स्थानिक सरकार, लोकल अँड सेल्फ गव्हर्नमेंट, याच्यामध्ये काय केलेलं आहे तर सत्तेचं विकेंद्रीकरण करण्यात आलेलं आहे. That is called decentralization of power. म्हणून पुढे लोकशाहीच्या व्यवस्थेच्या उदयाने सत्ता विकेंद्रीकरणाचा विचार आता, केंद्रीकरणाचा विचार आता मागे पडला आणि नागरिक हेच लोकशाहीमध्ये सत्तेचा source, source of power, citizen कोण आहेत, सत्तेचा सोर्स कोण आहे, स्रोत कोण आहेत, तर नागरिक. कोण आहेत? नागरिक. म्हणून स्वशासनाचा किंवा स्वशासन संस्थाच्या माध्यमातून लोक आपली राजकीय व्यवस्था चालवू शकतात. लोक आपली राजकीय व्यवस्था चालवू शकतात. लोकांचा शासन प्रक्रियेमध्ये सहभाग असल्याने सार्वजनिक धोरण, पब्लिक पॉलिसी, पब्लिक पॉलिसी ठरविण्यामध्ये कोणाचा सहभाग असतो? लोकांचा. कोणाचा असतो? लोकांचा. आणि म्हणून लोकांचा शासन प्रक्रियेमध्ये सहभाग असल्याने लोक डायरेक्टली कशामध्ये सहभागी असतात? शासन प्रक्रियेमध्ये. आणि शासन काय करत असतं? Making a public policy for welfare state. कल्याणकारी राज्यासाठी शासनाद्वारे काही वेगवेगळ्या पॉलिसीज बनवल्या जातात. That is called public policy.
पब्लिक पॉलिसी मेकिंग प्रोसेस याच्यामध्ये लोकांचा सक्रिय सहभाग असतो आणि कल्याणकारी राज्यामध्ये अंत्योदय, शेवटच्या माणसाचा सुद्धा त्या प्रक्रियेमध्ये समावेश करून घेणे, इन्क्लुझिव्ह डेव्हलपमेंट, इन्क्लुझिव्ह प्रोसेस, सर्व समावेशक विकास करण्यासाठी विकासाच्या प्रक्रियेमध्ये अगदी शेवटच्या माणसाचा सुद्धा सक्रिय सहभाग असला पाहिजे. आणि म्हणून निर्णय निर्धारण प्रक्रिया, that is called making public policy. Public policy म्हणजे सार्वजनिक धोरण ठरविण्याची जी प्रोसेस आहे, ज्याला आपण सरकारकडनं सार्वजनिक धोरण ठरविली जातात आणि ती धोरणं इम्प्लिमेंट करणारी व्यवस्था, that is called administration. बरोबर आहे. म्हणजे सरकार योजना ठरवते, धोरण ठरवतं आणि नंतर त्याचं इम्प्लिमेंटेशन ऍडमिनिस्ट्रेशन करतं. कोणाकरता? कोणाकरता? लोकांकरता, पीपल्स करता, जनते करता. मग ज्या योजना जनतेकरता ठरविल्या जात आहेत त्या योजना ठरविण्यामध्ये सुद्धा जनतेची भूमिका महत्वाची आहे. म्हणून लोकशाही व्यवस्थेमध्ये लोकाकडून लोकांच्यासाठी, लोकाकडून लोकांसाठी, बरोबर आहे, लोकाकडून लोकांसाठी लोक चालवलेली शासन प्रणाली. निवडणारे कोण? लोक. लोकांनी लोकाकडून लोकांच्यासाठी, for the people by the people, बरोबर आहे, लोकांनी लोकांसाठी. आणि ही सत्ता कोण देते? लोकच देतात. म्हणून source of power is people. Source of power कोण कोण आहेत? जनता हीच सोर्स ऑफ पॉवर आहे. म्हणून जनता हीच जर सोर्स ऑफ पॉवर आहे तर मग या जनतेमध्ये शेवटच्या टप्प्यावरती असलेला नागरिक म्हणजे शेवटच्या टप्प्यावरती असलेले लोक, म्हणजे अगदी शेवटच्या टप्प्यावरती कोण आहेत? गावखेड्यामध्ये असलेली लोक, बरोबर. देशासाठी पॉलिसी बनवत असताना गावखेड्यावरच्या लोकांचा सुद्धा विचार केला जातो, बरोबर आहे. म्हणून शेवटच्या टप्प्यामध्ये असलेला किंवा अंत्योदयाची जी संकल्पना आहे, शेवटच्या माणसाचा सुद्धा समावेश या पब्लिक पॉलिसीमध्ये असतो. म्हणून लोकांचा शासन प्रक्रियेमध्ये सहभाग असल्याने सार्वजनिक धोरण ठरविताना त्यांचा सर्वांचा वाटा असतो. यामुळे सत्तेचे जास्तीत जास्त लोकांपर्यंत काय झालं पाहिजे? विकेंद्रीकरण झालं पाहिजे. Decentralisation of power from top to bottom. अगदी वरिष्ठ पातळीवरती असलेल्या, वरच्या पातळीवरती असलेल्या लोकांपासून अगदी शेवटच्या पातळीवरती, शेवटच्या थरात असलेल्या माणसापर्यंत सत्तेचं काय झालं पाहिजे? विकेंद्रीकरण झालं पाहिजे. आधुनिक काळामध्ये ही सत्ता वाटपाची पद्धत स्वीकारलेली आहे. आता याच्यामध्ये आपण पाहू आधुनिक काळामध्ये सत्ता वाटप खालील पद्धतीने होऊ शकतं. कसं कसं सत्ता वाटप? शासन व्यवस्थेच्या विविध संस्था कोणत्या कोणत्या आहेत? शासन व्यवस्थेच्या विविध संस्था, बॉडीज. पहिला आहे लेजिस्लेटिव्ह कायदेमंडळ, एक्झिक्युटिव्ह अँड न्यायमंडळ ज्युडिशरी, यांच्यामध्ये सुद्धा सत्ता विभाजित केलेली आहे. कायदेमंडळ, कार्यकारी मंडळ, न्यायमंडळ याच्यामध्ये सत्तेचं विभाजन करण्यात आलेलं आहे. हे विभाजन होरिझॉन्टल कसं आहे? समांतर आहे. यामुळे कोणतीही एक संस्था अधिक बलवान बनणार नाही आणि कोणतीही एक संस्था अधिक कमजोर बनणार नाही. म्हणून या सत्तेचं विभाजन करत असताना त्याच्यामध्ये बॅलन्स ठेवलेला आहे. संतुलित सत्ता विभाजन, संतुलित बॅलन्स्ड पॉवर डिवायडेशन. सत्तेचं विभाजन कसं झालेलं आहे? बॅलन्स झालेलं आहे. म्हणजे सत्ता देत असताना किंवा सत्तेचं वाटप करत असताना संसदीय म्हणजेच कायदेमंडळ, कार्यकारी मंडळ आणि न्यायमंडळ याच्या सत्ता वाटपामध्ये काय ठेवण्यात आलेलं आहे? बॅलन्स ठेवण्यात आलेला आहे. म्हणून देश पातळीवरील शासन, उदाहरणार्थ केंद्र सरकार, राज्य, संघराज्य व्यवस्था. संघराज्य व्यवस्था म्हणजे काय? Federal system. What is mean by federal system? Separation or dividation or power. हे सेपरेशन आणि डिवायडेशन, सत्तेचं हे सेपरेशन कधी कसं केलेलं आहे? तर केंद्र सरकार व प्रांतीय पातळीवरील शासन, उदाहरणार्थ राज्य सरकार, यांच्या सत्तेचे विभाजन केले जाते. या प्रकारच्या व्यवस्थेला संघराज्य व्यवस्था असं म्हटलं जातं. संघराज्य. आता पहा, संघराज्य, संघराज्य म्हणजे फेडरेशन. संघराज्य म्हणजे काय? फेडरेशन. कशाला म्हणतो आपण संघराज्य? कोण सांगेल मला? फेडरेशन. फेडरेशन. पण आपण जरी अमेरिकेच्या फेडरल स्ट्रक्चरवरनं ही सिस्टम स्वीकारली असली किंवा अमेरिकेसारखं फेडरल, पण अमेरिकेसारखं फेडरेशन आपल्याकडे आहे का? संघराज्य आहे का? नाही. आणि आपल्या भारतीय राज्यघटनेमध्ये कुठेच फेडरेशन हा शब्द वापरलेला नाही. संघराज्य, संघराज्य आणि त्याचे क्षेत्र. कोणताही देश तयार व्हायचा असेल तर त्याच्याकरता अगोदर लागते भूमी. काय लागते? भूमी. अगोदर लँड, म्हणजेच त्याला आपण काय म्हणतो? भूमी असं म्हणतो. लँड, लँड, लँड म्हणजे काय? भूमी, भूप्रदेश. या भूप्रदेशावरती लोक राहतील तरच त्याचा देश होईल. म्हणून हा अशी आकृती.
अशा आकृतीचा देश. लँड 32,87,263 चौरस किलोमीटर, स्क्वेअर किलोमीटर. काय झालं? क्षेत्रफळ. या एवढ्या क्षेत्रामध्ये असलेला हा देश म्हणजेच काय? भारत. That is called country. पहिल्यांदा काय आला? लँड. आता याच्यामध्ये राहणारे हे लोक, या एवढ्या विशिष्ट भूप्रदेशामध्ये राहणारे लोक म्हणजेच या देशाचे नागरिक, म्हणजेच पीपल, लोक, बरोबर आहे. पुन्हा नंतर या नागरिकांना माणूस म्हणून जगण्यासाठी कायद्याद्वारे, that is called constitution, कॉन्स्टिट्यूशनद्वारे काही फंडामेंटल राईट्स दिलेले आहेत. जगण्यासाठी, माणूस म्हणून जगण्यासाठी काहीतरी अधिकार द्यावे लागतील ना, मग त्याच्याकरता माणूस म्हणून जगण्यासाठी या नागरिकांना कॉन्स्टिट्यूशनद्वारे काय देण्यात आलेले आहेत? फंडामेंटल राईट्स, बरोबर आहे. आणि मग या नागरिकांना संविधानाकडनं, कॉन्स्टिट्यूशन कडनं काही मूलभूत अधिकार प्राप्त झाल्यानंतर एक शासन व्यवस्था असते, जी शासन व्यवस्था कशासाठी काम करते? लोककल्याणकारी राज्याच्या निर्मिती करता. आणि मग ती शासन व्यवस्था कशा पद्धतीनं काम करेल याच्याकरता काही मार्गदर्शक तत्वे असतात, ज्याला आपण काय म्हणतो? DPSP, directive principle of state policies. म्हणून नंतर आलं DPSP. आणि मग या DPSP नंतर लोकांचे म्हणजेच नागरिकांचे आणि नागरिकाचे आणि राज्याचे काही कर्तव्य आहेत, that is called fundamental duties. याला म्हणतात संविधान. म्हणून भारतीय राज्य, लँड म्हणजे भूप्रदेश, भूप्रदेश आणि त्याचा क्षेत्र, संघ राज्य आणि त्याचं क्षेत्र. म्हणून भारतीय संविधान याच्यामध्ये पहिलंच प्रकरण कशाचं आहे? प्रस्तावना झाली, भारतीय संविधानाची प्रस्तावना झाली की त्याच्यानंतर पहिलंच प्रकरण येतं संघ राज्य, लँड, संघ राज्य व त्याचे क्षेत्र, संघ राज्य व त्याचे क्षेत्र. Article 1 to 4, article 1 to 4 is related to संघ राज्य आणि त्याचं क्षेत्र. पुन्हा नंतर लँड झाला, मग या भूमीमध्ये राहणारे जे लोक आहेत यांना जगण्यासाठी काही अधिकार द्यावे लागतील आणि ते अधिकार कोण पुरवतं? कॉन्स्टिट्यूशन. आणि मग त्याच्याकरता आलेले आहेत फंडामेंटल राईट्स, पीपल, लोकांचे फंडामेंटल राईट्स. मग लोक म्हणजे सगळे नागरिक का? नाही. मग इथं आलेली आहे सिटिझनशिपची कॉन्सेप्ट, नागरिकत्व. Article 5 to 11, आर्टिकल 5 to 11 नागरिकत्वाच्या संबंधाने. नंतर फंडामेंटल राईट्स आले, फंडामेंटल राईट्स. आणि मग 12 आणि 13, आर्टिकल 12 राज्य संस्थेची व्याख्या आहे आणि आर्टिकल 13 कशाची व्याख्या आहे? कायदा. What is mean by law? अधिनियम, कायदा म्हणजे काय? आणि या लोकांना फंडामेंटल ड्युटीज, बरोबर आहे. पुन्हा नंतर इथे काय दिलेले आहेत? कायदा कशाद्वारे, अधिकार कशाद्वारे मिळालेले आहेत तुम्हाला? कायद्याद्वारे मिळालेत फंडामेंटल राईट्स. हा, कोणाद्वारे मिळाले आहेत? एक राज्य संस्थेनं दिलेले आहेत आणि दुसरे कायद्याने, आणि हे कायद्यानंच दिलेले आहेत. म्हणून आर्टिकल 12 याच्यामध्ये कशाची व्याख्या दिलेली आहे? राज्य संस्था, पॉलिटिकल सिस्टम काय आहे. आणि आर्टिकल 13 मध्ये व्याख्या दिलेली आहे कायदा म्हणजे काय रे भाऊ, आलं लक्षात. आणि कायद्यानं अधिकार, मूलभूत अधिकार, कायदा म्हणजे संविधानाने, संविधानात नागरिकांना मूलभूत अधिकार मिळालेले आहेत, that is called fundamental rights. 14 ते आहे का कलम 12, कलम 13, आर्टिकल 12, आर्टिकल 13. आर्टिकल 12 कशाशी संबंधित आहे मग? राज्य संस्था. 13 कायदा आणि 14 ते 32 काय आहेत तुमचे? फंडामेंटल राईट, मूलभूत अधिकार, बरोबर. आणि नंतर आहे DPSP, Directive Principle of State Policies, राज्य धोरणाची मार्गदर्शक तत्वे. आर्टिकल किती? 36 ते 51. आर्टिकल 36 ते 51 आहेत तुमचे DPSP, Directive Principle of State Policies. आणि याच्यानंतर आहेत ते म्हणजे नागरिकांचे आणि मूलभूत कर्तव्ये, 51A. ही झाली तुमची कोर पॉलिटी. याला म्हणतात भारतीय संविधान. आणि या भारतीय संविधानामध्ये India that is called Bharat, Bharat म्हणजेच इंडिया. आणि हा कसा बनलेला आहे? युनियन ऑफ स्टेट, राज्याचा मिळून बनलेला आहे, म्हणून त्याला संघराज्य. भारतीय राज्यघटनेमध्ये फेडरलिझम किंवा फेडरेशन हा शब्द कुठंच उच्चारलेला नाही किंवा स्पष्ट केलेला नाही. भारतीय राज्यघटनेमध्ये Union of state. Bharat म्हणजे राज्याचा संघ आहे, या भारतालाच आपण इंडिया असं म्हणतो. राज्याचा मिळून हा संघ झालेला आहे, राज्याचा मिळून. अमेरिकन फेडरेशन, अमेरिकेच्या संघ राज्याप्रमाणे जरी आपण संघ राज्याची कॉन्सेप्ट स्वीकारलेली असली तर अमेरिकेचं संघराज्य हे करारानं तयार झालेलं आहे. कसं? करारानं, अग्रीमेंट. कशानं तयार झालेलं आहे? अग्रीमेंटनं. आणि अमेरिकेच्या संघराज्यामधून त्या प्रोव्हिन्सेसला, तिथल्या राज्यांना बाहेर फुटून निघण्याचा अधिकार आहे, पण भारतामध्ये समाविष्ट असलेल्या राज्यांना संघराज्यामधून बाहेर फुटून निघण्याचा अधिकार नाही. हा फरक आहे त्याच्यातला, अमेरिका आणि भारत या संघराज्यामधला, बरोबर आहे. मग भारताने संघराज्य व्यवस्था जेव्हा स्वीकारलेली त्यावेळेस भारतामध्ये सत्तेचं विभाजन कसं केलंय? केंद्र आणि राज्य. अमेरिकेमध्ये मात्र कसं आहे? सत्ता गुड. आणि भारतामध्ये सत्तेचं विभाजन केलेलं आहे, स्वायत्तता देण्यात आलेली आहे. पुढे समजलं इथं? पुढे पहा, संघराज्य व्यवस्था ही केंद्रीकृत शासन पद्धतीच्या उलट आहे. केंद्रीकृत म्हणजे काय? केंद्रीकृत म्हणजे काय? सेंट्रल. हा, कुठे चेंज झालं? हा, काय झालेलं आहे याच्यामध्ये? सत्तेचं विकेंद्रीकरण झालेलं आहे. कशा पद्धतीनं पाहूयात आपण. संघराज्य व्यवस्था. संघराज्य व्यवस्था म्हटलं की म्हणजे त्याच्यामध्ये काय होतं, ज्या ठिकाणी प्रांतीय शासन असते आणि तेथील संविधानात केंद्र व राज्याचे अधिकार काय केलेले असतात, विभागून दिलेले असतात. धार्मिक किंवा वर्गाबाहेर सत्ता वाटप केले जाऊ शकते. काही देशामध्ये कमकुवत व मागास घटकांना कायदेमंडळ, कार्यकारी मंडळ, प्रशासन या ठिकाणी विशिष्ट अधिक पदे आरक्षित ठेवली जातात. कायदेमंडळ, कार्यकारी मंडळ, प्रशासन आहे आपल्याकडे विशिष्ट पदे आहेत आरक्षित. पुढे नंतर राजकीय पक्ष, दबावगट आणि आंदोलन यांच्यात सत्ता विभाजित होऊ शकते. ते सत्तेला नियंत्रित करू शकतात. आधुनिक लोकशाही व्यवस्थेमध्ये विविध गटामध्ये विशेषतः राजकीय पक्षामध्ये सत्ता मिळविण्याची स्पर्धा असते. या स्पर्धेमुळे सत्तेचे विकेंद्रीकरण होत नाही. शेतकरी, व्यापारी, कामगार इत्यादी दबाव गट राजकीय पक्षांना पाठिंबा देऊन अप्रत्यक्षरित्या सत्तेला काय करत असतात, नियंत्रित करत असतात. जे सत्ताधारी सरकार असेल त्या सत्ताधारी सरकारला नियंत्रणात आणण्यासाठी बऱ्याच वेळा जरी म्हणजे सरकारच्या मनमानीला नियंत्रणात ठेवण्यासाठी दबाव गटाचं राजकारण केलं जाते संघराज्य व्यवस्थेमध्ये.
कशा पद्धतीने सांगतो तुम्हाला. तामिळनाडू आणि केंद्र सरकार याच्यामध्ये सध्या वाद सुरू आहे, संघराज्य व्यवस्था. मग तामिळनाडूच्या भूमिकेच्या समर्थनार्थ साऊथची राज्य येत असतील तर दबाव गट तयार होतो, म्हणजेच सरकारवरती काय येतो? दबाव येतो. केवळ बहुमत आहे म्हणून बहुमताच्या आधारे सरकार काहीही डिसिजन घेत असेल तर त्याला विरोध करण्यासाठी शेतकऱ्यांचा दबाव गट तयार होतो. शेतकरी आंदोलन सरकारला नियंत्रित करणे हे कशामध्ये शक्य आहे? संघराज्य व्यवस्थेमध्ये शक्य आहे. बऱ्याच वेळा केंद्रामध्ये वेगळं सरकार असतं आणि राज्यामध्ये वेगळं सरकार असतं. केंद्रानं एखादं विधेयक पारित केलं आणि राज्याच्या विधानसभा सभेत पाठवलं तर ते राज्य सरकार फेटाळून लावतं. हे कशामध्ये शक्य आहे? संघ राज्यामध्ये शक्य आहे. म्हणजे राज्य हे स्वायत्त असतात, म्हणून राजकीय पक्ष, दबावगट आणि आंदोलन यांच्या सत्ता विभाजित होऊ शकते. कशामध्ये? संघराज्यामध्ये. पहा पुढे, संघराज्य व्यवस्था. संघराज्य व्यवस्थेमध्ये काय असते? सत्तेचं विकेंद्रीकरण असतं, सेंटर अँड स्टेट. संघराज्य ही अशी प्रकारची व्यवस्था असते जिथे सत्ता केंद्रीय शासन आणि प्रांतीय शासन यामध्ये वाटली जाते. या प्रकारच्या व्यवस्थेमध्ये साधारणपणे द्विस्तरीय शासन असते. किती स्तरीय? द्विस्तरीय, डायआर्ची, लक्षात, द्विस्तरीय शासन असते, केंद्र आणि राज्य. संघराज्यामध्ये संघ शासन म्हणजेच केंद्र शासन, जे केंद्र पातळीवरनं राज्य कारभार पाहते, आणि राज्य शासन म्हणजे केवळ राज्यापुरतं मर्यादित असते. महाराष्ट्र सरकार, भारत सरकार, काय आहे हे? कोणतं स्ट्रक्चर आहे? संघ राज्य व्यवस्था. आलं लक्षात? कोणतं सरकार आहे? संघ राज्य व्यवस्था. या प्रकारच्या व्यवस्थेमध्ये साधारणपणे द्विस्तरीय शासन असते. एक संपूर्ण देशाच्या स्तरावर एक केंद्रीय शासन म्हणजेच केंद्र शासन आणि प्रांताच्या स्तरावरती राज्य शासन कार्यरत असते. संपूर्ण देशासाठी जे कायदे बनवले जातात ते कायदे केंद्राकडनं बनवलेला कायदा हा सारख्याच पद्धतीनं सगळीकडे सारखा लागू असतो, बरोबर आहे. आणि राज्यानं बनवलेला कायदा फक्त राज्यापुरता मर्यादित असतो. केंद्राने बनवलेला कायदा संपूर्ण देशाकरता लागू असतो आणि राज्यानं बनवलेला कायदा फक्त राज्यापुरता मर्यादित राहतो. जसं संघ राज्य व्यवस्था, समजा प्रांतानं कायदा बनवला आणि त्याच विषयावरती केंद्रानं कायदा बनवला तर मग सर्वोच्च कायदा कोणाचा? केंद्राचा का प्रांताचा? केंद्राचा. का? भारतीय संघराज्य हे कॅनडाप्रमाणे केंद्राकडे झुकणार आहे.
झुकतं माप कोणाला आहे? सेंटरला आहे. कोणाला आहे? सेंटरला आहे. म्हणून कॅनडाच्या पद्धतीची संघराज्य व्यवस्था आपण स्वीकारलेली आहे. बरोबर. आता पुढे, संपूर्ण देशासाठी महत्वपूर्ण व सारखेपणा आवश्यक असतो, जसे असे विषय केंद्रीय सत्तेकडे सोपवले जातात. महत्वाचे जे विषय असतात ते विषय कोणाकडे असतात? केंद्राकडे असतात. संरक्षण हा विषय कोणाकडे आहे? केंद्राकडे आहे. महत्वाचा विषय आहे आणि संपूर्ण देशासाठी डिफेन्सशी संबंधित एकच कायदा असतो, राज्याचा वेगळा आणि देशाचा वेगळा असं होत नाही. पुढे नंतर परराष्ट्र संबंध, इंटरनॅशनल रिलेशन्स, परराष्ट्र संबंध हे जे खातं आहे फॉरेन रिलेशन्स, आलं लक्षात, हे खातं कोणाकडे असतं? राज्याला आपलं फॉरेन मिनिस्ट्री असते का? नाही. कोणाकडे असते मग ते? केंद्र, सेंटर. तर स्थानिक विषयाच्या बाबतीत राज्याच्या परिस्थितीनुसार भिन्नता असू शकते, असे विषय कोणाकडे असतात? राज्याकडे असतात. म्हणजे स्थानिक पातळीवरती कायदे करण्याचा जो अधिकार आहे, जे केवळ एखाद्या राज्यापुरतेच महत्वाचे विषय असतात, त्याच्यावरती कायदा कोणाचा महत्वाचा आहे? राज्याचा आहे. स्थानिक मुद्द्यावरती कायदा कोण करतो? राज्य. आणि संपूर्ण देशामध्ये जर सारखाच विषय असेल, कॉमन सब्जेक्ट, कोण लॉ बनवू शकते? तर केंद्र लॉ बनवू शकते. संघाचा कायदा म्हणजे केंद्राचा कायदा तिथं महत्वपूर्ण आहे. उदाहरणार्थ कृषी, ॲग्रिकल्चर, त्या ॲग्रिकल्चरच्या संदर्भाने हा स्थानिक मुद्दा आहे, याच्या संदर्भाने कायदा. प्राथमिक शिक्षण, प्राथमिक शिक्षण कोणत्या भाषेत द्यावं, मराठी सक्तीची करावी का नाही, हे कोण ठरवू शकतं? महाराष्ट्र. प्राथमिक विषय येतो म्हणून, बरोबर. प्राथमिक शिक्षण हे काय विषय आहेत? स्थानिक केंद्र व राज्य शासन हे एकमेकापासून स्वतंत्र असतात या विषयावरती, त्यांच्या अधिकार क्षेत्राबाबत तेही स्वतंत्र असतात. संघ राज्य व्यवस्था केंद्रीकृत शासन पद्धतीच्या उलट आहे. म्हणजे केंद्र म्हणजे एकाच ठिकाणी सत्ता काय करणे, केंद्रीभूत असणे, याच्या उलट आहे. तर संघ राज्य व्यवस्थेमध्ये सत्तेचं काय असते? विभाजन असते, डिसेंट्रलायझेशन असतं. म्हणून केंद्रीकृत शासन पद्धतीमध्ये एकाच केंद्रीय स्तरावर शासन असते, दुय्यम विभाग स्तरावर शासन असले तरीही ते केंद्रीय शासनामार्फत नियंत्रित केले जाते. केंद्रीय शासन या विभागांना काय करू शकते? आदेश देऊ शकते. राज्यांना कोण आदेश देतं? केंद्र आदेश देऊ शकते. मात्र संघ राज्य व्यवस्थेत केंद्र, हे बघा, केंद्रीय शासन विभागांना आदेश देऊ शकते, केंद्रीय विभागांना, परंतु मात्र संघ राज्य व्यवस्थेत केंद्र राज्यांना आदेश देऊ शकत नाही. राज्य शासन हे स्वायत्त असते आणि ते केंद्राला जबाबदार नसते. कुठल्या विषयावरती? स्थानिक विषयावरती. जे स्थानिक विषय असतात त्या स्थानिक विषयावरती सर्वोच्चता कोणाची आहे? तर केंद्राची आहे, सॉरी राज्याची आहे. सर्वोच्चता कोणाची आहे? राज्याची.
एक मिनिट, लाईट गेलेली आहे.